असा जो देव आहे, असा जो हरिभक्त आहे, त्या हरिभक्ताला साधून आपलं म्हटलंय. साधूचा अंकिला, अंकिला शब्दाचा अर्थ आपला, अंकिला शब्दाचा अर्थ आप. म्हणून अशा साधू महापुरुषाने या भगवत भक्ताला आपलं म्हटलं. म्हणून महाराज आणि ते भाग्य म्हणतात की महाराज आमचा स्वीकार करा. रिद्धे सिद्धे द्वारी ओळंगोणी तिष्ठती. रिद्धे सिद्धी यांच्या दारात लोटांगण घालतात की महाराज आमचा स्वीकार करा, आमचा स्वीकार करा. मोक्ष आम्हा घरी कामारी ही दासी. घरी तुकोबाराय म्हटले यार तुमचा मोक्ष आमच्या घरात दासी आहे, काम करण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. म्हणून अशा साधून त्या भक्ताला आपलं म्हटलं पाहिजे. म्हणून पहा, आपल्याला आठवत असेल, नथुराम बाबा जर असे बसले आणि जर एखादा जर माणूस आला तर बाबा पहिलं काम काय करायचे माहिती आहे का? त्याच्या पाठीवरून हात फिरवायचे, म्हणायचे बापू कुठला आहेस तू, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त अनुभव असेल, मी तरी आळंदीला होतो पण तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे. बाबा किती प्रेमानं बोलायचे, आपला आपला म्हणून. त्यामुळं सगळ्या लोकांना वाटायला वाटायचं की नथुराम बाबा म्हणजे आपलीच आहे. जातापात जातीपातीचा विषय नाही. जात पात न पूछो कोई, जो हरि को भजे सो हरि का होई. त्यामुळे साधूचा अंकिला हरिभक्त, साधून तो हरिभक्त आपला म्हटलं पाहिजे, बाबानं आपल्याला आपलं म्हटलं पाहिजे. असा जो काही भक्ताचा महिमा, असा संतांचा महिमा आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात या संतांची मला गोडी आहे आणि त्यामुळे मला देव जिकडे तिकडे दिसतो. शेवटच्या चरणात
ज्ञानदेवा गोडी सांगती सज्जनी, ज्ञानदेवा गोडी सांगती सज्जनी.
ज्ञानदेवा गोडी सांगती सजनी, ज्ञानदेवा गोडी सांगती सजनी.
ज्ञानदेवा गोडी सांगती सजनी,
वा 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 वा.
ज्ञान देवा गोडी सांगती सजनी.
ज्ञानदेवा गोडी सांगती सजनी. ज्ञानदेवा गोडी सांगती सजनी.
हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी, हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी, हरी मुखे मन, हरी मुखे मना, ओ हरी मुखे मन, हरी मुखे मना.
हरी दिसे जनी आत्मतत्वी, हरी दिसे जनी आत्मतत्वी, हरी मुखे मना, हरी मुखे मना, हरी मुखे मना, हरी मुखे मना.
त्याची गणना कोण करी? आ आ आ आ आ पुण्याचे गणना कोण करी? पुण्याचे गणना कोण करी? हरी मुखे मना, हरी मुखे मना, ओ हरी मुखे मना, हरी मुखे मना.
पुण्याची गणना कोण करी? आ आ आ